तुला कवाच नेऊन बांधेल कुठं, पाणी पाजलं का नाही काही घेणं देणं नाही या माणसाला. काही अशा जागी बांधले बाई, तिला खायला सुद्धा काही नाही. काय पोट भरण हिचं आलं? हा खाल्लं का तो काही? इकडं कुठे येते आता माझ्याकडं? हा तो मालकाला आहे का काही घेणं देणं काय संग? काहीच नाही. खाशीन तर खाय, नाही तर उपाशी राय. पाणी हाय नाही हाय. चल तुला त्या तिकडे नेऊन बांधते लांब. तिकडे खायला आहे प्यायला आहे, पोट तरी भरण तो. अशी लई ताण देते मला, सोडून देत नाही काही देत नाही. मी म्हणत कामच करते मी. थांब, कुठं नेऊन बांधले काय माहिती तिथं करा. सोडून देईन का ती मला? माझ्या मागं लागू नको बरं का. वान मारे थांबतोय ना, हात नाही लावून देत ना मला. का कार्यक्रमच करते मी. थांब, तिचा हात लाजू शिल्लक बोकळती.
हो वहिनी,
बरं भाई भाऊजी तुम्ही आले का? बरं झालं. अहो तेवढे अहो मनाला काय ते नाही कधी काळी,
काय मनात बडबड चालू आहे तुमची? काय करू राहिली?
ते काय तिकडे पळाली. मला तिला सोडून बांधायचंय.
कांद्याचं?
हा तिकडं, पण ते हातच लावून देईना.
अहो मी पाहायला चालू आहे तुमची, पाहायला आलो.
काय का पाहायला आले म्हणजे?
दाखवता का मग? म्हणजे मला वेळ आहे, मी असं चाललो होतो ना, मग माझ्या डोक्यात आलं का आपल्याला आठ दिवसापासून वहिनी पाहायला जायची आहे, पण सावडच होईना.
हा हा कोण म्हणलं तुम्हाला?
कोण म्हणलं म्हणजे?
मग काय बोल राहिले तुमच्या आली एक तर मला तिचं लय भेव वाटत.
तुम ध्यानात नाही का? तुम्ही जाऊ दे, तिच्यावर नका ध्यान देऊ, माझ्यावर ध्यान द्या.
काय तुमचं काय?
रात्रीची येणार होतो पाहायला तुमची, पण मग रात्री दिसणार नाही म्हणलं.
हो रात्री रात्री म्हणजे हा
रात्री कुठं पाहते की म्हणलं, सकाळी जाऊ. मग सकाळी येणार नाही आला, आता आलं दुपार.
तुम्ही काय बोल राहिले मला काहीच कळून नाही राहिलं भाऊजी.
अहो दाखा, तुमचा फायदा होईल दाखिल्यानं.
अहो असं काही बोलता का तुम्ही? मला काही आहे का नाही?
वहिनी ऐका बा, आता मला वेळ नाही आहे, मला जायचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही पटकन आहे ना अं, मोकळं करा मला दाखवून.
अहो तुम्ही असं कधी अशाल वहिनी तुमची दाखवा ही का पद्धत झाली का बोलायची? हा
मग तुम्ही पैसे घेणार नाही का दाखायचे?
कायचे दाखायचे?
मग तुम्ही दाखिल्यावर मी पैसे देतो ना तुम्हाला लगेच जागेवर.
आणि मी आजपर्यंत कधी पैसे घेतले नाही? नाही तुमच्याकडून कधी पैसे घेतले मी? काही बोलायचं आपलं माझ्या नवरा देखत बोला असं.
मला आहे ना सध्या लय गरज आहे तिची, पाहायची पाहायची, कारण मला नंतर वेळ नाही पाहायला.
कायची? कोणाची?
तुम्ही परत माणसा या या पाहायला, मग मी येणार नाही.
म्हणजे मी तुम्हाला बोलीन पाहिली हा?
मग मग
नाही पाहिले भाऊजी. नाही काय डोक्यात परिणाम झाला काय?
का भाऊ तुम्ही तुम्ही असे काय नवरा बायको समजत नाही मला. तो म्हणतो पाहून जाय, ती आहे मळ्यात, ती खूप दाखवते तुम्हाला.
म्हणजे मी माझ्या नवऱ्याने सांगितलं मळ्यात जाईन तिची पाहुणे,
मग त्याचे तुम्ही दारू बंद करा पहिले.
त्याला आता घरी होती चल लाकडं बदडीत धरून
ते मळ्यात ये ते जाय आणि पाहून ये म्हणे, उभे उभे होईना.
का उभे पाहुणे? काय बोलायची पद्धत आहे का नाही तुम्हाला?
मग मग
हा माझ्या नवऱ्याने सांगितलं चालू वर तोंड करीत.
म्हणजे काय माझ्या धंदाचे पाहायचं म्हणजे तुम्ही आज काय बोलता म्हणजे?
काय धंदा आहे असं वावरात गिवरात काय आहे का नाही काही?
मग घरात चालला, घरात पाहत राहते पुढं.
तिकडे पाहा ना कोणाची पाहिजे तर इथं कुठं वहिनी दाखवा मला तुमची पाहिजे, काही पद्धत आहे का?
फक्त मला आहे ना उभे उभे दाखवा कशी आहे, काय आहे, लहान आहे का, ऐका ना, लहान आहे का मोठी आहे, पाहतो निघून जातो.
हा बा तुम्ही अजून बी नीट बोला.
जर मला जर पसंत पडली,
हा बा कोणा जर ऐकलं ना तुम्ही असं काय बोल राहिले, लहान आहे का मोठी म्हणजे काय?
अहो ऐकत विषयच नाही. मला जर पसंत पडली तुम्हाला जागेवर पैसे देतो मी.
कायचे पैसे आता?
पाहिलं आवडलं
बाबा माझ्या डोक्यात जाऊ नका बरं का तुम्ही, माझा जर राग आला ना
ऐका ऐका तुम्ही वहिनी, तुम्ही लय तापाचा माझ्या,
तिकडे लांब लांब उभा राहा माझ्यापासून.
तुम्ही दाखवा ना.
काय दाखवू तुम्हाला?
काय डोक्याला येडं की माणूस बिन काय म्हणे जाय पाहून ये, नाही तर बाय डोकं खाऊ राहिली. नाही दाखवत का तुमची?
हो नाही दाखवत जा.
चला तिकडं दाखवा मग, तिकडं जवळ जाऊन दाखवा मला.
म्हणजे काय जवळ जाऊन दाखवू?
अहो तुमची दाखवा जवळ जाऊन मला पाहू द्या.
आपा भाऊजी तुम्ही आता घरी जा, मी तुमच्या घरी येते आणि तुमच्या बायकोला सांगते तुमची भाषा कशी आहे.
एका ठिकाणी ना मी न पाहता सावधा केला ना, सारं बिघडून गेलं. त्याच्यापासून मी आता पहिले पाहून घेतो कशी आहे काय आहे. हात लावून पाहतो, हातात धरून पाहतो, चोपडून चापडून पाहतो.
हा
हा पसंत पडली की लगेच जागेवर पैसे.
हात लावून पाहता
हा त्याला काय हात लावून म्हणजे मारते की नाही मारते घरी गेल्यावर परत.
काय मारते का नाही मारते?
अहो हे काय आहे समोर काय आहे तुमच्या?
काय पारडी ती आमची?
अहो मग तीच पाहिलेले ना.
मग तुम्ही पारडी दाखवा म्हणून राहिले.
काय बुवा ते का म्हैस होईल का मग आता?
आपण तुम्ही तसं म्हणलेच नाही बहिणी, तुमची दाखवा तुमची दाखवा काय.
अहो तुम्ही जवळ उभे होते, मला समजलं असेल तुम्हाला. मी काय म्हणलो, तर तुम्हाला विकायची तुमच्या नवऱ्यानं सांगितलं मला, म्हणून म्हणलं तुम्ही दाखवा मला.
अहो भाऊजी विकायची काहून तिला मारू राहिली, पण तुम्ही असं कुठं म्हणले? तुम्ही म्हणले का मी लहान आहे का मोठी का पाहतो आणि हात लावून पाहतो आणि हात फिरून पाहतो, हे काय?
चला चल. आणि मग हात लावल्याशिवाय आता तर तुमच्यावर भडकत होती ती, आणि मला जर नाही हात लावून दिला तर घरी जाऊन ना बाय माणसं येते का जवळ?
हा ना मग बाबा तुम्ही हात लावून, मी तर काही ते जवळ जात नाही.
तुम्ही या ना
नाही नाही मला बी वाटत
वहीन, तुम्ही दाखवा म्हणून तर म्हणलं मी, तुम्ही दाखवा मला.
त्या पण ती अशी करते.
आमच्या मध्ये लगे
जा जा तिच्या जवळ.
ती आला तिच्या, मी तर म्हणलं हात लावून पाहिजे, तिथं हात लावून दे ना.
अहो ते हात चोपडायचं तर दूर असते, ज्या हुंदडा मारेल ना त्या बा आली.
हम्म. बाबू
लय बेकार आहे भाऊजी ती.
मग या अशा कारणानं तुम्हाला म्हणलं की पहिले पाहतो पसंत पडले की लगेच जागेवर देतो.
तुम्ही लावा तिला हात लावा, हात लावून देत ती.
असे घरून सौदे आहे ना लई बिघडून
काय हात लावून दे, हात लावून दे थांब.
नको डेंजर.
हे असं आहे तुमचं, मी तर भी येते तिला. मग काय करायचं बिना पाहता?
तुम्ही याच्यामुळे विकायला काढली का?
हा असं ती धड पाणी पाजून देत नाही, पुढे बांधून देत नाही. हा
इथं तुमच्या देखा मला जवळ येऊन द्या.
नाही न्या ना तुम्ही सवय लावा तिला,
नाही नाही हात लावून देना, चोपडून चापडून देना, कसं काय नेऊ मी?
चोपडून नाही द्यायची मी.
आणि मग आता बाया कस काय सांभाळेल तिला?
ते तुम्ही पहा, मला काय पैसे संग नाही.
म्हणजे तुम्ही पैसे घ्यायचं मोकळे करून आणि बसायचं तसं.
हा बा तुम्ही नाही घेतली तर मी शिरप्या लिखणार आहे किंवा कांगण्या लिखणार आहे.
बरं कि किती देणार तुम्हाला?
तिचे काय पंधरा वीस हजार रुपये द्या मला आणि जा घेऊन.
काय बोला ती पंधरा वीस हजारात?
आणि मग
ती काय गरीब काय गरीब आहे का? तिना तिनं जर समजा ऐका ना, असा माणूस असा हात लावून दिला, समजा असा हात लावून दिला, मग हाय वा आता तिथं जवळ येऊन देईना.
अहो वीस हजार हो हा अहो जवळ नाही, तिला पैशाची ती मोठी जर झाली ना तुम्हाला दीड एक लाख रुपये देऊन जाईल ती.
ते गंज खरं आहे, पण मग मला नाही वाटत होते मार मारीत होती ते बा.
अहो नाही मारीत भाऊजी, तुम्ही बांधा त्या त्या तिकडे सोडेल ते बांधेल तिथून सोडा आणि लगेच घेऊन जा, विचारू सुद्धा नका कोणाला.
ऐका, मी विचार करतो, मला एवढंच काही परवडत नाही.
हम्म. ते बा आली तुमच्याकडे, झाली ओळख.
अकरा हजार देईन मी, अकरा हजार.
हा अकरा हजारात माझी मला अनुदान देईल ती.
पंधरा हजारात कसं काय जमन?
हा
पंधरा हजार चालते का?
घेऊन टाका.
चालते. चालते ते नाही म्हणते.
ते अशीच पळते मग काय करायचं मग?
अकरा हजार दे भाऊ, तुला डेंजर दिसू राहिली.
बरं चला घरी, चहा पाणी घ्या, पैसे द्या आणि जा घ्या.
आणि ऐका, असं काही नका म्हणून मी पाहायला आलो म्हणजे हे पाहायला आलो जर डोक्यात नका ठेवा काही बी.
हा जाऊ द्या, तुम्ही अकरा हजार म्हणते ना, अकरा हजार द्या आणि घेऊन जा.
हं. थांबा, अकरा हजार चहा पाणी जाऊ दे आता, मला टाइम झाला.
हा मग ते पण ती एक आहे का दोन आहे किती किती ही खानुटाच मार्क आहे आमच्या तिथला.
ठीक
चला घरी चला ना.
नका नका, मी जातो आता.
हा जाते बरं जा मग, सांगते माझ्या नवऱ्याला ते आले होते म्हणून.
नका. हा पैसे देऊ का मग अकरा हजार? ते घरी आणून घाला भाऊ, मी नाही येतो आता.
बरं सांगा ना माझ्या नवऱ्याला.
हा मला घरी ठेवायची ती, विकायची नाही.
हा बरं हा पैसे माझ्या नवऱ्याला देऊ नका बरं का, ते दारुड्या लई
हा जाऊ का मग? नाही बरं.
देत नाही, बांधून देत नाही. हिरी माया पण देईल मला फुकट ते अकरा हजार तर अकरा हजार का होईन, तिला जाऊन देते आणि दुसरी चांगली घेते. ही मारती हिरी पण. ते आले की त्यांना सांगते इकून टाकली म्हणून.